हाय मित्रांनो, माझं नाव युवराज नासरे. तर आपल्या कोकणी युवराज या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर आता पाऊस लागतोय पुन्हा एकदा, कोकणात मुसळधार पाऊस लागतोय. गेल्या टायमाचे व्हिडिओ बघितले असाल तर पाऊस लागत होता खूप आणि आत्ता पण तसाच लागतोय, संध्याकाळचाच पाऊस लागतोय. तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवतो, कोकणात आता भरपूर पाऊस लागतोय आणि तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवतो. हा बघा. आणि हा बघा मित्रांनो, सर्वीकडे पाणीच पाणी आहे. हा बघा. आणि असंच आपण पुढे जाऊन येतो सरळ. हा बघा मित्रांनो, तुम्हाला आता एवढासं भरलेलं दिसतोय. हा बघा, थोड्या वेळानं तो पुराच भरेल. जोरात पाऊस पडला पडत राहिला ना तर पूर्ण भरून जाईल. आणि मित्रांनो, दोन चार दिवस पाऊस लागतोय असा सलग. आणि जे पण आपले व्हिडिओ बघतात त्यांनी, कोण गावाला असतील, कोण मुंबईला असतील, त्यांनी घराच्या बाहेर पडू नये जास्त, तर कारण पाऊस पण जोरात आहे.
आणि मित्रांनो, आता मी बाहेर आलोय कारण की तुम्हाला दाखवण्यासाठी मुंबईवाल्यांना पाऊस, कोकणात पाऊस किती लागतोय तो. आणि हा बघा पाऊस लागतोय किती जोरात. छत्री आहे माझ्या हातात. आणि आपण आता इकडे आलोय, पुढे आलोय आणि पाणी बघू शकता किती भरलाय तो. आणि आज पाऊस पण जोरात लागतोय बघा. आणि मित्रांनो, आता आपण इकडे आलोय पुढं, आपल्या इकडे छोट्या नदीशी नदीजवळ आलोय. आणि इकडे पाणी बघू शकता किती भरलाय तो. आता एवढ्या दिवस परत तुम्हाला थोडं काळोख झाला तर नाही येऊ शकत, दिवस असले तर येऊन दाखवेन तुम्हाला किती भरलाय तो. आता एवढा दिसतोय पाणी, थोड्या वेळानं बघायला गेलं की भरपूर पडलेलं असेल. आणि ह्याच्यावरनं रस्त्यावरनं पण पाणी जातो कधी कधी, जोरात एकदा पाऊस आला ना की रस्त्यावरनं पण पाणी जातो. आणि मित्रांनो, आता आपण चाललो तिथे, इथे बघा तिथे पुढे चाललोय बघाय बघण्यासाठी. आता आपल्याला त्यासाठीच जायला लागेल, पण इथून जाऊ नाही शकत, गवत पण आणि पाणी पण जास्त आहे. मित्रांनो, आपल्या व्हिडिओ कोण कोण बघतोय आणि कुठल्या कुठल्या गावातून बघतोय, गावाचं नाव आणि तालुक्याचं नाव कमेंटमध्ये नक्की सांगा, मी रिप्लाय देईन. हा बघा पाऊस, आपल्याकडचा कोकणाकडे पाऊस. नंतर मित्रांनो आपण इकडे आता खाली आलोय आणि पाणी बघू शकता बघा, पाऊस पण तसंच लागतोय, पाणी पण असणार जास्त. विहीर पण भरले पुरी.
आणि मित्रांनो, हा पण तुम्ही बघू शकता, ह्याच्यावरनं पण पाणी जातोय, कारण की हा बघा, हा पूल इथे तुटलाय. हा बघा, हा इथून असं एवढं तुटलाय, त्यामुळे ह्याच्यावरनं पण जातोय पाणी. आणि पाणीला फोर्स बघा किती येतो, जोरात एकदम पाणी.